आता सविस्तर बातम्या. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने नुकतीच इयत्ता दहावी बोर्डाचे निकाल जाहीर केलेत. दहावी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचे यावेळी ठिकठिकाणी अभिनंदन होताना दिसत आहे. यावेळी जालन्यातील साईप्रसाद या विद्यार्थ्याची सर्वात जास्त चर्चा सुरू आहे, कारण त्याने दहावी वर्गात पस्तीस टक्के मार्क मिळवले आहेत. इतकेच नव्हे तर त्याने सर्व विषयात पस्तीस गुण आणून पास होण्याची किमया सादर केली आहे. साईप्रसाद पास झाल्यानंतर त्याच्या आजीने त्याला मोबाईल देखील भेट दिला आहे.
नाव साईप्रसाद रवींद्र खेडकर आहे.
किती टक्के पडले तुला?
मला मार्क पस्तीस टक्के पडले.
सर्व विषयाला पस्तीस पस्तीस.
मला सर्व विषयाला पस्तीस पस्तीस टक्के पडले आणि माझा निकाल दुपारी एक वाजता लागला.
हा, पुढे काय करायचं तुला?
आणि मी पुढं I T I करणार आहे, जॉब करणार.
माझं नाव रवींद्र राधाकृष्ण खेडकर, हा माझा मुलगा साईप्रसाद रवींद्र खेडकर. हे आज दहावी पास झाला तो, त्याला पस्तीस टक्के पडलेत आणि प्रत्येक विषयाला विशेष म्हणजे त्याला पस्तीस पस्तीस मार्क पडले. तो पास झाला. आम्ही सर्व कुटुंब घरचे आनंदी आहो, खुश आहो आम्ही. याच्यात पास झाला त्याच्यामध्ये तो, आणि त्याच्या टक्क्यामध्ये आम्हाला विशेष वाटलं, त्याच्यामुळे आम्ही सर्व घर आनंदी. आम्ही त्याचा पेढा खाऊ घालून, हार घालून त्याचा सत्कार.